shahada तालुक्यात मुसळधार पावसामुळे कुकावळ येथे घरांची भिंत कोसळली. shahada तालुक्यात रात्रभर विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू होता. या मुसळधार पावसामुळे कुकावळ येथे दोन घरांची भिंत कोसळली आहे. लक्ष्मण ठाकरे आणि जगदेव मालचे यांच्या घराची भिंत व छत कोसळल्याने मोठे नुकसान झाले. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी शासनाच्या वतीने पंचनामा करण्यात आला आहे. या नुकसानीमुळे ठाकरे आणि मालचे कुटुंबियांनी शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी केली आहे. तसेच यामुळे सामानाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना होणे गरजेचे आहे.
रातला 1 वाजता घटना होणी ती बीतनी. पंचनामा करी जायला तलाठी बाई. तो आमला शासन होती इतला मागणी आमला घरनी भरपाई भेटा जो दुरुस्त व्हायला. भांड बिंड बट चिप्पट होई जायला, बटे नुकसान होई जायला, डब डुब गुंड गांड बट फुटी येत पाणी ना बर्तन बुर्तन.
जेमतेम पोरे बसाडीनं बाहेर पाहिना ना आता बडा दाबाईन मरे जातात कधी आम्ही. पावसाळ्यात निघत मुश्किल आमला आज दाय उघडं पण आमला.
Bureau report, NDT news.